की ही निवडणूक अत्यंत वेगळ्या वळणाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये गट, तट, पक्ष, पार्टी हे आपल्याला बाजूला ठेवावं लागेल. गायकवाड दादा, सरपंच साहेब, आपल्याला मी विनंती करतो, पंढरपूरचे चार भाग झाले, एक भाग मोहोळला जोडला, एक भाग माढ्याला जोडला, एक भाग सांगोल्याला जोडला आणि एक भाग मंगळवेढ्याला जोडला. आज पंढरपूर ही भारताची दक्षिण काशी आहे. पंढरपूर हे मोठं तीर्थक्षेत्र आहे, परंतु आज पंढरपूरला आमदार नाही. पंढरपूरला आठ कारखाने आहेत, परंतु आज पंढरपूरला आमदार नाही. आणि मग पंढरपूरच्या एकशे चार गावाचे तुकडे झाले, पंढरपूर शहराचा तुकडा झाला. आणि मग मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तीन निवडणुकीचा जर तुम्ही विचार केला तर बारा वाड्या आणि तेरावा अनगर याच्या जोरावरती पाटलाने तीन वेळेला झटके उमेदवार निवडून दिला. त्यांच्या गावाच्या मताची संख्या पंचवीस ते तीस हजाराच्या आसपास असेल आणि आमच्या सतरा गावाची संख्या नव्वद ते पंच्याण्णव हजाराच्या आसपास. परंतु आपण हा विचार कधीच करत नाही. आज ज्यावेळेला मी काम करायला लागलो, काम करायला लागल्यानंतर दादा माझ्या फार्म हाऊसवर मला ज्यावेळी लोक भेटायला येतात त्यावेळी माझ्याकडे कुठला साखर कारखाना नाही, माझ्याकडे कुठली सुतगिरणी नाही, माझ्याकडे कुठली बँक नाही, परंतु सर्वसामान्य माणसाचं काम करणं. माझ्याकडे आलेला माणूस त्याच्या चेहऱ्यावर येताना त्याचा चेहरा वेगळा असतो, पण जाताना त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालं पाहिजे. अशा पद्धतीचं काम मी धर्मवीर आनंद दिघे साहेब, एकनाथरावजी शिंदे असतील, बाळासाहेब ठाकरे यांच्या सहवासात राहून शिकलो. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूल मंत्र आम्ही गेली चौतीस वर्षे अंगीकारला. आणि म्हणूनच आज ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपल्याकडे आलेला माणूस खाली हात गेला नाही पाहिजे या भूमिकेतून. शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ते असेल, पाणी असेल. दादा गेल्या त्या तीन चार महिन्यापूर्वी दुष्काळ पडला आणि दुष्काळाची धाकता एवढी होती की मोहोळला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं. आणि मग अशी परिस्थिती झाली की नागनाथाची यात्रा, जशी आपल्याकडे आषाढी आणि कार्तिक एकादश असते, आपल्या पंढरपूरचा माणूस कुठे जरी गेला तर तो आषाढीला गावी येतो. तसं त्या नागनाथाच्या यात्रेला जे काही तिथली लग्न झालेल्या मुली बाहेर गेलेल्या होत्या त्या वर्षातल्या एकदा नवस फेडायसाठी आपल्या गावी येतात. आणि मग मुलगी आईला फोन करून विचारते की आई, मी नागनाथाच्या यात्रेला येते. तर आईनं उत्तर दिलं मुलीला की बाबा तू काही येऊ नको, इकडे पंधरा पंधरा दिवस आम्हाला प्यायचं पाणी नाही. पण मोहोळ ही नगरपालिका, परंतु असं हे महाराष्ट्रातलं एकमेव गाव होतं की या गावाला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं, पाणी विकत घ्यावं लागत होतं. आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर ना आम्ही हे काय पाहतोय की आम्हाला रस्त्यासाठी भांडावं लागतंय, आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागतंय. ही स्वातंत्र्याची पहाट आम्ही कशासाठी पाहिजे? आणि मग दादा युतीच्या तलावाला एक दुसरी बाजू होती. युतीच्या तलावामधून विष्णूच्या चार मोटरीनं पाणी अनगरला जात होतं आणि अनगरच्या जमिनी बागायत होत होते, अनगरच्या कारखान्याला पाणी जात होतं. आणि दुसरं विदारक चित्र, मोहोळमध्ये असणारी पन्नास हजार लोक पाण्यासाठी टाहो पडत होते. एक सामाजिक कार्यकर्ता जपणारा मी एक कार्यकर्ता आहे. पहिले दादा पाच टँकर लावले. मी म्हणलं पाच टँकरनं आपलं काम होईल. दादा पाच टँकर लावल्यानंतर ना माझ्या अडचणीत वाढ झाली, कारण टँकर कमी पडायला लागले आणि पाण्याची मागणी जादा वाढायला लागली. मी पुन्हा दादा पाच टँकर मागवले, दहा टँकर झाले. दहा टँकर झाल्यावर सुनील पाटील माझ्यापाशी बसलेले आहेत, राम इंगळीचे सरपंच आहेत, जामगावचे सरपंच आहेत, हराळवाडीचे सरपंच आहेत. त्यांनी मागणी केली की साहेब शहराबरोबर ग्रामीण भागाची अवस्था बेकार आहे, काय टँकर आमच्याकडे दिल्या. आणि मग पुन्हा पाच टँकर दादा वाढवून पंधरा टँकर सत्तर दिवस चोवीस घंटा आपण मोहोळकरांना पाणी पाजण्याचं काम करतो.
हा पंढरपूरचा भूमिपुत्र. परंतु आमची एक नैतिक जबाबदारी होती की आमची सतरा गावं मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत आणि मग मोहोळ मतदारसंघाला जोडल्यानंतर आम्ही पाच वर्षातून एकदा मतदान करतो. मग आमच्या सव्वा मोहोळची जनता पंधरा पंधरा दिवस पाण्यापासून वंचित राहते. त्यावेळी त्या जनतेला पाणी पाजण्याचं काम आम्हाला करावं लागेल. आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा राजू खरे सत्तर दिवस दादा मोहोळकर जनतेला पिण्याचं पाणी देत होतो आणि पांडुरंगाच्या आशीर्वादानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालं. छगनराव आपण सांगितलं की निवडणुका जशा जशा येतील तसा तसा त्रास होईल. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तालीमीत चौतीस वर्ष शिकलेला पैलवान लक्षात ठेवा, यांना खंडाळ्याच्या घाट सुद्धा उतरू देणार नाही. हा दादा, आपण पाहिलं सर रस्त्यासाठी तीच परिस्थिती. अनगरपासून मनगोळी नावाचं गाव आहे दादा, आणि मी नरखेडला कार्यक्रमाला गेल्यानंतर ना मनगोळीची जनता मला तिथे भेटली, शे दोनशे शेतकरी मला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन हजार चौदाला आमच्या गावाला निवडणुकीवर बहिष्कार टाकला, दोन हजार एकोणीस ला आमच्या गावाला निवडणुकीवर बहिष्कार टाकला आणि दोन हजार चोवीस ला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या मनगोळी गावच्या लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मताच्या पेट्या घेऊन महसूल अधिकारी ट्रॅक्टरमध्ये मनगोळीला गेले नरखेडवरून आणि या जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीमध्ये गेला मनगोळीवरून, कारण रस्ताच नाही. आणि मग देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना अनगरपासून पाच किलोमीटर असणारं गाव दोन हजार नऊ ला विधानसभेला बहिष्कार टाकतो मतदानावरती, दोन हजार चौदा ला मतदानावर बहिष्कार टाकतं, दोन हजार एकोणीस ला मतदानावर बहिष्कार टाकतं आणि दोन हजार चोवीस ला लोकसभेला सुद्धा ते गाव मतदानावर बहिष्कार टाकतं. त्या गावाची अडचण नाही काय, हजार बाराशे लोकसंख्या असणारं गाव, इकडे माढा तालुका आहे, इकडे बार्शी तालुका आहे आणि हे गाव मोहोळला जोडलेलं आहे. अनगर तिथून पाच किलोमीटरवर आहे. मतासाठी मोहोळ विधानसभा. मग अशा कंडिशन मध्ये तो नरखेड ते मनगोळी हा पाच किलोमीटरचा छगनराव रस्ता मी स्वखर्चानं करून दिला.
आणि आज त्या रस्त्याने लोक चाललेले आहेत. तेव्हा तुमच्या गावात येऊन बसणाऱ्याला सांगा की आमच्या गावाची काळजी तुम्ही करू नका, कारण ही निवडणूक वेगळी आहे दादा. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन पंढरपूर ही संतांची भूमी आहे, पंढरपूर ही आध्यात्मिक राजधानी आहे. महाराष्ट्राचं एक शक्तीपीठ म्हणून पंढरपूर पाहिलं जातं. त्या पंढरपुरामध्ये माझा जन्म झाला, मी स्वतःला भाग्यवान समजतो. दादा, आपल्यासारखे सरपंच, आपल्यासारखे माणसं, आज सळे असेल, आंबे असेल, आंब्यामध्ये ज्यावेळेला मी आलो अक्षरशः मी भारावून गेलो होतो. माझं जन्मगाव रोपळ, मी रोपळ्याचा सुपुत्र, परंतु गोपाळपूरला जमीन घेतली असल्यामुळे मी गोपाळपूरला माझा फार्म हाऊस बांधलं. पण मला ही सतरा गावं जवळ पडतील हा विचार माझ्या मनामध्ये होता. परंतु एक पाहिलं की आंब्यामधून माझा सत्कार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पक्षाचे झाडून नेते. आज आपण शाळेमध्ये आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीचा सत्कार होतो, गोष्ट या मला गोष्टीचा आनंद आहे दादा की कोणत्या पदावर नसताना माझ्या फार्म हाऊसवर येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला मी रस्ता देतोय, समाज मंदिर मागितल्यावर समाज मंदिर देतोय, शाळेला मदत मागितल्यावर शाळेला मदत करतोय, आरोग्यासाठी कोण आजारी असेल दादा त्याला सुद्धा मदत करतो, कोण लग्नासाठी आले दादा त्याला सुद्धा मदत करतो, कधी खाली हात पाठवलं नाही. आणि म्हणून ही निवडणूक छगनराव अशा पद्धतीची निवडणूक आहे की आपण पाहिलेला आहात, लोकसभेला एक पार्सल आपण पाठवलेला आहे बीडला, पाच आठ हजारांना या मतदारसंघातून आपण त्यांना पिछाडीवर टाकलं होतं दादा. दोन हजार चोवीस ची विधानसभा अत्यंत वेगळी आहे. नेत्याच्या मागे जात नाही दादा आता लोक, आता माणसं हुशार झालेली आहेत. आणि ही निवडणूक अशी आहे छगनराव, तुमच्या गावात येऊन बसले त्यावेळेला आम्हाला सांगायचं होतं, आम्ही सगळे गावची लोक तिथं आलो. हे मोहोळमध्ये जात नाहीत. मोहोळचं अनगर तहसील कार्यालय नेलं, दोन महिने झाले आंदोलन चालू आहे. दादा देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तराव्या वर्षी अमृत महोत्सव साजरा करत असताना मोहोळला भयानक चित्र होतं. मोहोळला दोन ठिकाणी लोक उपोषणाला बसली होती. या देशामध्ये कुठेही असं घडलं नसेल, या महाराष्ट्रामध्ये कुठेही असं घडलं नसेल. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. परंतु पंधरा ऑगस्टला मोहोळच्या तहसील कचेरीच्या ह्या साईडला सात मुलं शिवसेनेचे उपोषणाला, आमरण उपोषणाला बसली होती. त्यांचे त्यांचा सातवा दिवस होता आणि त्यांची मागणी काय होती की मोहोळचं तहसील कचेरी अनगरला नेणे ते रद्द व्हावं म्हणून ती मुलं आमरण उपोषणाला बसली होती. आणि दुसऱ्या बाजूला एक मंडप होता, तिथे एक महिला उपोषणाला बसली होती. तिची अठ्ठावीस एकर जमीन, तिचा वाडा जागची जागी सोडून तिला रातोरात अनगरमधून बाहेर काढण्यात आलं. ती महिला विधवा होती, कारण पोलीस पाटील की तिच्या घरामध्ये होती. म्हणजे काय आपण पाहतोय मोहोळमध्ये. आणि म्हणून दादा त्यावेळेला आमची नैतिक जबाबदारी होती. पंढरपूरचा सुपुत्र म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे गेलो, सगळे शिष्टमंडळ घेतलं. दोन महिन्यापूर्वी अनगरला स्थगिती द्या. आणि आपण पाहिलं असेल सगळ्या जिल्ह्यामध्ये हा विषय गेला की मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर लिहिलं तात्काळ स्थगिती आणि फेर संरक्षण करून मुख्यमंत्री कार्यालयाला अहवाल सादर करा. आपला एकनाथ शिंदे. रात्री एक वाजता रात्री एक वाजता गडबड झाली दादा, कारण पन्नास खोके एकदम ओके म्हणणारे या सरकारमध्ये आल्यामुळं एकनाथराव शिंदे साहेबांची अडचण झाली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला सांगण्यात आलं, मी मुख्यमंत्री महोदयांना विचारलं की बेचाळीस गावाचा विरोध आहे. आपण कलेक्टरला सांगितलं रात्री, आपण महसूल सेक्रेटरीला सांगितलं, परंतु सकाळी कलेक्टर वेगळं बोलतोय. मग कळालं की आजी माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे बलाढ्य नेते रात्री एक वाजता मुख्यमंत्र्याला भेटले की हा विषय थांबवा नाही तर आमचा आमदार पडेल. बांधवांनो, त्या सतरा गावाची जबाबदारी फार मोठी आहे. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन पंढरपूरचा सुपुत्र म्हणून मोहोळमध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. आणि दुष्काळ पडल्यानंतर सुद्धा पंढरपूरची दानत काय आहे दादा की पंधरा टँकरनं आपण मोहोळकर जनतेला पाणी पाजत होतो. त्यावेळेला युवतीच्या तलावात चार चार मोटरी लावून हे माजी आमदार पाणी हाणत होते. ही बकाल परिस्थिती आहे. विटा असेल, पोरगाव असेल, खरसोळी असेल, ही सतरा गावामध्ये बघा. आता इथे विटा पोरगावची लोक आले, माझा सत्कार केला. माझा सत्कार कशासाठी केला तर त्यांच्या गावात चार रस्ते बनवले दादा, म्हणून त्यांनी माझा सत्कार केला. की राजू खरे चळ्यामध्ये आले आणि आपण एक फुलाचा गुच्छ त्यांना द्यावा का तर आपल्या गावातले चार रस्ते राजू खरेने दिले. आपण राजू खरेला मतदान केलं नाही, आपण मतदान केलेली माणसं बाहेरची होती, त्यांनी कधी या सतरा गावच्या भूमिकेकडे दादा पाहिलं नाही. परंतु या तालुक्याचा सुपुत्र म्हणून मी कुठे जरी असलो तर माझ्या माणसाला फोन करून सांगतो, माझा लहान भाऊ असेल, माझी पत्नी असेल, सतरा गावात आलेला माणूस खाली हात जाता कामा नये. मी कुठे जरी असलो तर मला कळवा. कारण दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीवर या सतरा गावावरती अन्याय झालाय. आणि दादा माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, पंढरपूरमध्ये गट तट राजकारण पाहू नका, कारण पंढरपूरला चार तुकडे झाल्यामुळे आता आमदार नाही. आपलं काही नाही, फक्त पाच वर्षात एकदा आपल्याला मोहोळला मतदान करावं लागतंय. आपली तहसील कचेरी पंढरपूरला आहे, आपली सारी ऑफिस पंढरपूरला आहे. वर्षात एक पाच वर्षात एकदा फक्त एक मत आपल्याला टाकायचं आहे मोहोळचा आमदार निवडून आणण्यासाठी. आणि म्हणून मी सतरा गावाच्या शिदोरीवरती महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक लढवतोय. आणि मला खात्री आहे दादा, बारा वाड्या तेरा अनगर विरुद्ध सतरा गावाची ही लढत होणार आहे. ही लढत सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी कसा लढेन तो येणारा काळ कळेल दादा, पण माझा निर्णय तुम्हा सगळ्याला आवडलेला असेल दादा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ही लढाई अशी होईल की बारा वाडे आणि तेरावा अनगर विरुद्ध सतरा गावं, आणि हा इतिहास लिहिला जाईल, लक्षात ठेवा. म्हणून मी या सतरा गावातल्या आणि चळेकरांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन गटातटाच्या राजकारणाला मुठमती देऊन पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय, त्याला मागे खेचता कामा नये, तो पुढे गेला पाहिजे. मताच्या रूपाने आशीर्वाद द्या. जे बी काही निवेदन मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आली, सरपंच आपण व्यासपीठावर आहात, दादा आपण आहात, कुठलंही आपलं निवेदन दिलेलं काम शिल्लक ठेवणार नाही. सारी कामं मी.